खिचडी खातो ना?
हा.
नमस्कार. तर बघा, संध्याकाळ पण झालेली आहे. तर दिवस माळवलेला होता आणि लागायचं होतं स्वयंपाकाला. तर बघा, आज मस्तपैकी बाहेरच लागलेले आहे स्वयंपाकाला चुलीवरती. तर कसं बाहेर स्वयंपाक करायला एकदम भारी वाटत आणि चुलीवरचा स्वयंपाक पटकन पण होतो. त्याच्यामुळे मग आज म्हणलं बाहेरच लागू. काम पण आवरलं होतं बाकीचं. आणि आज लई दिवसानंतर खिचडीचा बेत आहे. तर मस्त अशी खिचडी बनवायची आज.
आज इथे काय?
हा, काय करायचं? खिचडी.
हा.
तुला खायची मग?
हा.
चूल पेटीत बरं का मी?
हा. मम्मी.
तर आपल्याला जे खिचडीचं कांदा बटाटा ते कापून घेऊस तर आहे ना, म्हटलं पाणी थोडस गरम होईल, म्हणजे मग नंतर फोडणीला टाकल्याच्या नंतर उकळी तवाच येईल. ही एक कापूस तर आहे, पाणी पण गरम होईल. शंभू, मी आता खिचडी करायची ना आपल्याला.
हा. अरे बिटी काका.
तर बघा, एका ताटामध्ये मी खिचडीला जे जे लागते ते ते आणलेलं आहे. तर लसूण, मिरच्या, कांदा, बटाटा, टमाटर. आणि कसं खिचडीला कांदा ते टाकलं का एकदम मस्त चवदार खिचडी बनती. तर बघा, बटाटे कापून घेऊ राहिली मी.
भाजी.
बघा, टमाटर आणि बटाटा कापून घेऊ राहिली मी. आणि बटाटा टमाटर कापताना आहे ना, थोड्याशा मोठ्यालाच फोडी राहून द्यायच्या, कारण की खिचडीमध्ये भरला ते खायला. बघा, मिरच्याचे म्हणजे बारीक बारीक तुकडे नाही करायचे आपल्याला, तर सगळंच मिरची टाकायची आहे आणि थोडेसे मसाले पण टाकायचे, त्याच्यामुळे हिरवी मिरची थोडीशी टाकणार आहे मी. बघा, आमचे शंभू जास्तच बोलायला यायला लागला आता, त्याच्यामुळे शंभूच जास्त बडबड चालू राहते. हा ना शंभू?
हा.
आणि काय करायचं आपल्याला हे? काय करायचं? हा, काय करायची भाजी?
भाजी दोन.
भाजी नाही.
भाजी दोन.
खिचडी करायची का?
हा.
हा का? तुला आवडते का?
हा.
तर कांदा पण कापून घेऊ राहिले आणि पाणी पण आपलं थोडस गरमच झालेलं आहे. तर कांदा ते कापूस तर पाणी पण गरम होईल. आणि कांदा जर टाकला ना खिचडीला तर खिचडी एकदम नरम होती आणि कांद्याने एकदम चवदार लागत बघा. त्याच्यामुळे मी कांदा टाकून घेणार आहे खिचडीमध्ये आणि एकदम बारीक कापायचा असा.
कांदा.
कांदा.
कांदा हे टाकून.
नुसता लसूण सोलायचं राहिलेला आता आणि कढीपत्ता आणायला लावलेला आहे शंभूला. बघा, शंभू, कढीपत्ता घेऊन या लवकर ये. ते बघा, आमचं शंभू आता पळतच गेला कढीपत्ता आणायला आणि आता काम पण ऐकायला लागलेला आहे तो.
हा? दोन आणले? अजून आण. किती मोठा लागतो? तर कढाईमधलं पाणी पण काढून घेतलेलं आहे गरम आणि आता आपल्याला खिचडी फोडणी द्यायची आहे. तर लसूण पण लाल झाला आता आणि जिरे मोहरी फोडणी द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर आपण मिरच्या कापून घेतल्या, ते मिरच्या टाकायच्या आहे. तर कांदा परतो परतो घ्यायचा याच्यामध्ये. तर आज लई दिवसानंतर खिचडी बनवून राहिली मी, कारण की म्हणजे आपले काम चालू तर लागतं काय खिचडी बनता नाही आली. आणि एखाद्या दिवशी घरी असल्यावर तर म्हणजे सगळ्यांनी दुपारी जेवण केलेले होते आणि आज म्हणजे इतकी भूक पण नव्हती सगळ्यांना, त्याच्यामुळे सगळेजण म्हणले की आज मस्तपैकी खिचडी बनव. तर आज चालू आहे खिचडीचा बेत. तर बघा, कांदा पण परतून घेतला आणि एक साईडला केलेला आहे बघा. आणि आता तेल टाकायचं आपल्याला. तर एका वाटीमध्ये कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि लाल तिखट मिरची, थोडासा म्हणजे मसाला पण टाकायचा खिचडीला.
इथे बोलो. इथे बोलो. कोणतं पुढं? पुढं.
आपलं सगळं टमाटर, कांदा ते टाकून सगळं परतून घ्यायचंय त्याच्यामध्ये, मसाल्यामध्ये. तर आज म्हणजे कोथिंबीर पण नाहीये खिचडी टाकायला, त्याच्यामुळे कढीपत्ता आणि ते टाकलं आणि बाकी सगळं साहित्य टाकलेलं आहे.
मम्मी, मी उभी.
काय?
मी उभी.
टोपी घाल ना. बघा, मसाला पण चांगला परतलेला आहे आपला आणि आता आपल्याला जे गरम पाणी करून घेतलेलं होतं ते पाणी टाकायचंय.
तर आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय. तर आता याला आहे ना चांगली उकळी येऊन द्यायची, तोपर्यंत मी तांदूळ निसून घेणार आहे. तर बघा आपल्या पाण्याला उकळी पण आलेली आहे आणि तांदूळ पण निसून घेतले बघा. आणि आपल्याला तांदूळामध्ये थोडीशी तुरीची डाळ टाकायची. डाळ टाकली का एकदम मस्त खिचडी बनवती. तर तांदूळ पण आपले साधेचे, राशनचे, म्हणजे दुकानचे नाही, बासमतीचं तांदूळ असं. तर एकदम साधे तांदूळ घेतलेले आणि चांगले धुवून घ्यायचे.
मम्मा पाणी.
तर तांदूळ आणि ते पण एकदम दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे चांगले. आणि आता आपल्याला खिचडी पाण्याला उकळी पण आलती आणि तांदूळ टाकून द्यायचे. शंभू, तिथून एक कडी आण दादा.
नाही.
तर बघा आता तांदूळ पण धुवून टाकले आणि खिचडी अशी हलवून दिली बघा. आणि आता मी झाकण ठेवणार खिचडीवरती, म्हणजे खिचडी पटकन शिजन. बघा झाकण ठेवलं आणि जाळ पण लई नाही लावायचं, एकदम म्हणजे मीडियम जाळामध्ये आपली खिचडी शिजून द्यायची. तर बघा व्हिडिओचं म्हणजे 2-3 दिवसापासून असं होतंय की व्हिडिओ मस्त म्हणजे व्यवस्थित काढला जातो आणि व्यवस्थित टाकला पण जातो. तर भरपूर ताईंना म्हणजे व्हिडिओ आधी एक दिवस ताईंनी काढेल व्हिडिओ इथं मंदिर बसला तो पण कळायला नव्हता. आणि आता कालची व्हिडिओला उषा ताईंनी आम्हाला उषा उशीन कमेंट केलेली आहे की व्हिडिओची म्हणजे भाषा बदलली, पण असं काहीच झालं नाही. पण मग आता काय माहिती तरी पण कसं काय होतंय तशी गडबड. तर म्हणजे व्हिडिओ तर आम्ही बघितले, पण आमच्या म्हणजे जसं व्हिडिओचा आवाज एक तसाच येतो, पण काही तर म्हणजे व्हिडिओची भाषा मराठीच आहे, मराठीमधूनच व्हिडिओ काढतो आम्ही. आणि आपले प्रत्येक व्हिडिओ जसे राहत तसेच आहे. तर तरी पण एका ताईंना म्हणजे व्हिडिओच कळत नाही, इंग्लिशमध्ये भाषा झालेली आहे त्याची, काय माहिती काय गडबड झाली व्हिडिओची. तर बघा आपली खिचडी आता रेडी झालेली असेल खाण्यासाठी. तर म्हणजे शिजलेली पण असन आणि पाणी पण एकदम म्हणजे मापात झालेलं होतं. तर बघा एकदम मोकळी अशी आपली मस्त अशी खिचडी झाली. शंभू, तुला खिचडी खायची?
खायची का?
हा.
मग आपण तू खिचडी खाय आता, आम्ही बाकीच नंतर बसतो बरं का.
हा.
जाय, आबाला आवाज दे, आबाला आवाज दे ना.
आबा.
काय?
खिचडी खायची का म्हणा?
खिचडी खायची का? चल मग.
त्याला खिचडी खायची हो.
हा का?
तुम्ही तो बसा मग. मग तुमचं झालं नंतर तो होईल.
बरं बरं, चाल शंभू, चाल आपण दोघं. हा, चाल ये वाटेवर चाल.
वाटर जा.
गरम बर, गरम बर का?
शंभू गरम पाय. बोलताना किती टाइम लागा ना हो गावामध्ये?
येते ना.
हा का?
एकदम भारी झाली बरं का.
भारी झाली का?
एकदम चरचरी झाली मस्त.
तिखट झाली काय आली?
नाही नाही, हाजीर लागली.
हा का?
लय केली नव्हती.
लय दिवसापासून केली नव्हती ना.
भारी झाली ना? आवड.